पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता या बँक खात्यामध्येच तुमचा पीक विमा इथं जमा होणार आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, जे की पीक विमा जे की हिवाळी अधिवेशनामध्ये मंजूर होऊन या जिल्ह्यात वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत व कोणत्या गां बँक खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते जमा होणार आहेत ते पाहण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला पीक विमा तुम्हाला असं टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर पहिले जी लिंक येईल तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की अधिक त्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जे की जमा झालेली नाही. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. त्यानंतर इथं जे काही शाखा दिसत असेल तुम्हाला बँक शाखा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता जे की यामध्ये या बँकेच्या खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे तिथं जमा होणार आहेत. तर शोधावरती क्लिक केल्यानंतर इथं बँकेची जी काही लिस्ट आहे ती तुमच्यासमोर इथं ओपन होईल. फक्त याच खात्यामध्ये आता तुमचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा होतील. तर यामध्ये तुमच्या बँकेचे पासबुक कोणते आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं आल्यानंतर तुमची यादीसुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. त्यानंतर इथं वेगवेगळ्या बँकेचे जे काही तुम्हाला इथं नावे तुम्हाला इथं बघायला मिळेल. फक्त याच बँक खात्यामध्ये जर तुम्ही जर दुसऱ्या बँकेचं जर पासबुक दिलं तर त्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत पीक विम्याचे तिथं मिळणार नाही. तर ॲक्सिस बँक आहे यामध्ये, त्याचप्रमाणे स्टेट बँक आहे, एअरटेल पेमेंट बँक आहे, बँक ऑफ बडोदा आहे, बँक ऑफ इंडिया आहे, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र आहे. त्यानंतर यामध्ये तुमची बँक आहे की नाही, त्यानंतर गुजरात बँक आहे. तर या बँकेमध्ये बँकेमध्ये तुम्ही जे काही जर पीक विमा जर भरलेला असेल त्यावेळेस तुम्ही जे काही बँकेचं पासबुक दिलेलं आहे ते कोणतं दिलेलं आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे. तुम्ही या लिस्टमध्ये तुमच्या बँकेचे नाव आहे की नाही चेक करून घ्या. तर यादी ज्या भरपूर मोठी आहे यादी यामध्ये, तर अशाच खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होतील. तर ज्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्हाला जे याबद्दलसुद्धा याचे जे काही पी डी एफ्स आहे ते तुम्हाला इथं बघायला मिळेल. पीक विमा कंपनीबद्दल जे काही हेल्पलाईन नंबरसुद्धा तुम्हाला इथं देण्यात आलेले आहे. त्यानंतर इथं सीझन तुम्ही सिलेक्ट करू शकता, खरीप आहे की रब्बी आहे. जर खरीपचा मिळालेला नसेल तर खरीपवरती सिलेक्ट करायचं आहे. दोन हजार अठराचा असेल, एकोणीसचा असेल, एकवीसचा असेल, बावीसचा असेल, तेवीसचा असेल, चोवीसचा असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. योजना टाकायची आहे. इथं फळ विभागाची आहे स किंवा आपली प्रधानमंत्री फसल विमा योजनेचं आहे. तर आपण पहिलीच आहे आपली प्रधानमंत्री फसल विमा योजना, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं, तर आपलं महाराष्ट्र आहे. त्यानंतर आता जिल्हे, आता जे की या जिल्ह्यांमध्येच फक्त पीक विमा वाटप सुरू होईल. त्यामध्ये अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, बन त्यानंतर यामध्ये जे काही बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोली आहे, जालना आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, नागपूर आहे, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर एखादा जिल्हा सिलेक्ट करून शोधावरती क्लिक केल्यानंतर त्याला जो काही हेल्पलाईन नंबर आहे ते तुम्हाला यामध्ये बघायला मिळेल. तर आता पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा झा झाला की नाही ते पाहण्यासाठी अर्जाची स्थिती किंवा मरा शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तिथे तुम्हाला शेतकरीकरिता लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांचा तुम्हाला चेक करायचा आहे त्यांचा मोबाईल नंबर कॅप्चा टाकून request for O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं कॅप्चा जे आपण कॅपिटल स्मॉल इथं टाकून घेऊया. जे की कॅपिटल जर असेल कॅपिटल टाका, स्मॉल असेल तर स्मॉल तुम्हाला इथं टाकून जे काही रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर इथं मोबाईल नंबर टाकून आपण रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी जे इथं सेंड झालेलं आहे तर ओ टी पीसाठी थोडा वेट करा. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की अधिक भरपाईची रक्कम जे काही पीक विमा जमा जर झालेला नसेल तर अशांनी तक्रार नोंदवून इथं भरपाईची रक्कम मिळवू शकता. तर इथं आपण जे काही आता ओ टी पी इथं टाकून घेऊया. तर यावरती क्लिक केल्यानंतर यामध्ये आपण एंटर झालेलो आहोत. त्यानंतर इथं तुम्हाला जर दोन हजार अठराचा पीक विमा चेक करायचा असेल, दोन हजार एकोणीसचा, वीसचा, एकवीसचा जे काही चेक करायचं असेल तर तुम्हाला इथं चेक करता येणार आहे. तर इथं तुम्हाला तुमचं जे काही इयर आहे इयर सिलेक्ट करायचं आहे, तुमचा खरीप आहे की रब्बी आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं तुम्हाला क्लेम चेक करायचा आहे की क्ले क्लेम किती जमा झाला. जर तुम्ही जर दुसरं जर चेक केलं तर त्यांनी जर पीक विमा भरलेला असेल तरच त्यांचं जे काही स्टेटस आहे ते इथं दाखवेल. त्यानंतर आताचा जो काही आपण दोन हजार चोवीसचा रब्बीचा जर सिलेक्ट केला तर इथं दोन हजार चोवीस रब्बीचा सिलेक्ट केल्यानंतर टोटल क्लेम आपला काहीच दाखवत नाही. खाली आल्यानंतर आपला पीक विम्याचे जे काही स्टेटस आहे ते पेड झालेलं आहे फक्त. तर इथं जे काय आपण याची जे काय तक्रार आहे तिथं केलेली नाही, त्यामुळे इथं पेडच दाखवत आहे. जेव्हा आपण तक्रार कराल तेव्हा आपला जो काही पीक विमा आहे मंजूर झाल्याच्या नंतर इथं अप्रूव्हल तुम्हाला इथं दिसेल. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला की नाही, अप्रूव्हल झाला की नाही. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.